गेल्या अनेक वर्षापासून अंबरनाथमधील नागरिकांना वायू प्रदूषणाचा त्रास सहन करावा लागत असून त्यामुळे सततच्या वायू प्रदूषणाला कंटाळलेल्या अंबरनाथकरांनी शिवसेना शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या नेतृत्वात पूर्वेच्या निसर्ग ग्रीन गृहसंकुलासमोर रविवारी एम I D C प्रशासन आणि maharashtra प्रदूषण नियंत्रण मंडळाच्या विरोधात निदर्शने आणि स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली. या स्वाक्षरी मोहिमेत नागरिकांनी सहभाग घेऊन प्रशासनाविरोधात आपला रोष व्यक्त केला. मोरिवली एम I D सीतील रासायनिक कंपन्यांद्वारे हवेत सोडला जाणारा वायू नागरिकांच्या आरोग्यास धोकादायक ठरत असून नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. अशुद्ध हवेमुळे नागरिकांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होत असल्याचं यावेळी त्रस्त नागरिकांनी सांगितले. ambarnath Shiv Sena शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या नेतृत्वात पूर्वेच्या निसर्ग ग्रीन गृहसंकुलासमोर रविवारी निदर्शन आणि स्वाक्षरी मोहीम राबवण्यात आली. या मोहिमेत मोठ्या संख्येने शहरातील नागरिक उपस्थित होते. Nisarga green, Navrenagar, Morivlipada, Tadwadi, Ambedkar Nagar, Shivshaktinagar, green city, Rahul park, Rahul estate, Morivli गाव या परिसरातील नागरिकांना गेल्या अनेक वर्षापासून कंपन्यांमधून निघणाऱ्या रासायनिक वायूचा त्रास होत आहे. मोरिवली एम I D सीतील रासायनिक कंपन्यांद्वारे हवेत सोडला जाणारा वायू नागरिकांच्या आरोग्यास धोकादायक ठरत असून नागरिकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला आहे. अशुद्ध हवेमुळे नागरिकांच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होत असल्याचं यावेळी त्रस्त नागरिकांनी सांगितलं. मागील काही दिवसापूर्वी मोरिवली एम I D सीतील एका रासायनिक कंपनीत वायू गळती झाली होती. त्यामुळे अनेक नागरिकांना डोळे चुरचुरणे, उलट्या, श्वास घेण्यास त्रास तसेच संपूर्ण शहरात धूर पसरल्याने दृश्यमानता कमी झाली होती. त्यामुळे सततच्या वायू प्रदूषणाच्या समस्येला वाचा फोडण्यासाठी ambarnath Shiv Sena शहर प्रमुख अरविंद वाळेकर यांच्या नेतृत्वात निदर्शने आणि स्वाक्षरी मोहीम घेण्यात आली. यावेळी शहरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने स्वाक्षरी मोहिमेत सहभाग घेतला. तसेच हातात पोस्टर घेऊन आपल्या व्यथा मांडण्याचा प्रयत्न केलाय. त्यामुळे नागरिकांच्या समस्येला वाचा फोडण्यासाठी याबाबत दोन दिवसापूर्वी maharashtra प्रदूषण नियंत्रण मंडळ आणि प्रशासनाकडे पत्रव्यवहार केला होता. प्रशासनाकडून याबाबत चर्चेसाठी निमंत्रण आले आहे. चर्चेत हा प्रश्न सुटला नाही तर यापुढे तीव्र आंदोलन करू, वेळप्रसंगी रेल रोको करू असा इशारा अरविंद वाळेकर यांनी दिला आहे.
गेली सात आठ वर्ष या परिसरामध्ये निसर्ग ग्रीन सारखी एक मोठी सोसायटी, ज्यामुळं अंबरनाथकरांचा एक सन्मान झाला, त्या सोसायटीमध्ये राहणारे हजारो नागरिक त्यांना सात आठ वर्षापासून या प्रदूषणाचा त्रास आहे. आणि गेल्या आठवड्यामध्ये एका कंपनीमध्ये झालेला विषारी वायूचा स्फोट, त्यामुळं तर अनेक लहान मुलांपासून वयस्कर नागरिक गुदमरून पडले होते. अशा परिस्थितीमध्ये या नागरिकांकडं कोणीतरी लक्ष द्यावं म्हणून या परिसरातले आमचे मित्र सगळे यांनी मला काही गोष्टी सांगितल्या आणि आम्ही काल परवा या विषयासाठी पत्र दिलं आणि आज नागरिकांच्या सह्यांची मोहीम आणि हे छोटेखानी आंदोलन सुरू केलेलं आहे. या आंदोलनाचा पाठपुरावा करून या परिसरातल्या नागरिकांचा प्रदूषणमुक्त शहर करण्यासाठी प्रयत्न करणार आहोत.
Bureau report, Nyay Darbar, Ambarnath.